नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती या विषयावर. मित्रांनो, आपण पाहतोय की सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. या सरकारमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे तीन पक्ष आहेत. त्याचबरोबर या सरकारला काही अपक्षांनीही सपोर्ट केलेला आहे आणि या सगळ्यां एकमेकांच्या सपोर्टवर सध्याचे महायुतीचं सरकार महाराष्ट्रात सत्ता शासन करत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की विधानसभेच्या निवडणुका या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता होती, परंतु या निवडणुका निवडणूक आयोगानं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये न घेता त्या पुढे ढकललेल्या आहेत. म्हणजे साधारणतः या निवडणुका डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये पार पडतील. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये काय होईल की ज्यावेळेस ठरलेल्या मुदतीमध्ये, म्हणजे जी विहित मुदत आहे त्या मुदतीमध्ये निवडणुका पार जर नाही पडल्या तर अशा वेळेस राष्ट्रपती शासन महाराष्ट्रामध्ये लावलं जाईल आणि राष्ट्रपती शासन लावून सर्व कारभार राज्यपालांमार्फत केंद्र सरकार चालवणार आहे. आता या परिस्थितीमध्ये सर्वच पक्षांना काही विषय अडचणीचे आहेत, काही विषय फायद्याचे आहेत. तसं पाहिलं तर महायुती सरकारनं ज्या नवीन योजना आता लॉन्च केल्यात, म्हणजे लाडकी बहीण योजना, केंद्र शासनानं लागू केलेल्या वेगवेगळ्या योजना, विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती तसेच त्यांची फीसमध्ये माफी, या योजना ज्या लागू केलेल्या आहेत त्या पूर्णतः आणखी अंमलात आलेल्या नाहीत. या योजना लागू करण्यासाठी या काळामध्ये महाराष्ट्र शासनाला वेळ मिळणार आहे आणि त्याचा फायदा निश्चितच महायुती सरकारला होणार आहे. पण त्याचबरोबर उलट पक्ष आपण विचार जर केला तर या निवडणुका पुढे गेल्यामुळं महायुती सरकारच्या विरुद्ध महाविकास आघाडीला म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना महायुती शासनाचे ज्या काही त्रुटी आहेत, ज्या काही चुका आहेत किंवा त्यांच्या विरुद्ध एक प्लॅनिंग तयार करण्यासाठी निश्चित वेळ मिळणार आहे. जसं की आपण पाठीमागं पाहिलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस इंडिया आघाडीनं म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाआघाडी, महाविकास आघाडी आणि पूर्ण भारताचा विचार केला तर त्याच्यामध्ये इंडिया आघाडी, या इंडिया आघाडीला जास्त जागा मिळण्याचं कारण काय, तर मोदी सरकारनं किंवा ज्या इलेक्शन कमिशननं या निवडणुका पार पाडल्या लोकसभेच्या, या लोकसभेच्या निवडणुका जास्त दिवसांपर्यंत चालल्यामुळं याचा परिणाम काय झाला की ज्या इंडिया आघाडी आहे त्या इंडिया आघाडीला जोरकसपणे किंवा लोकांच्या मनात जे मोदी सरकार होतं ते मोदी सरकारच्या विरुद्ध प्रचार करायला या काळामध्ये भरपूर वेळ मिळाला. प्रत्येक विभागामध्ये मोदी सरकारच्या विरुद्ध त्या त्या ठिकाणचे स्थानिक मुद्दे आणि राष्ट्रीय स्तरावर गाजलेला संविधान बदलण्याचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावर लोकांना पटवून देण्यासाठी, लोक अभ्यास करून अभ्यास करण्यासाठी आणि मोदी सरकारला कोंडीत पकडण्यासाठी भरपूर वेळ मिळाला. आणि त्याचा फायदा आपण पाहिलं की इलेक्शनमध्ये मोदी म्हणजे भाजपला 240 जागा मिळाल्या आणि या 240 जागा, या 240 जागेसह मोदींना किंवा भाजपला अल्पमतातलं सरकार आता नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स याच्या मदतीनं चालवावं लागतंय. त्यामुळं मला असं वाटतं की जर महाराष्ट्रामधील विधानसभा निवडणुका या हरियाणा आणि इतर राज्यांबरोबर जर घेतल्या असत्या, म्हणजे विहित टायमिंगमध्ये ठरलेल्या वेळेमध्ये जर निवडणुका घेतल्या असत्या तर या निवडणुकीचा फायदा निश्चितच महायुती सरकारला झाला असता. जे विरोधक आहेत महाविकास आघाडी यांना या निवडणुकीमध्ये किंवा या सरकारनं ज्या योजना चालू केलेल्या आहेत त्या योजनामधील त्रुटी काढण्यासाठी किंवा ती योजना कशा पद्धतीने फेल ठरली याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी वेळ मिळाला नसता.
तसंच या निवडणुका लांबल्यामुळं काही गोष्टी महायुतीच्या पथ्यावर पडणार आहेतच, पण त्याचबरोबर याचा फायदा महाविकास आघाडी पण घेणार आहे. आता या निवडणुकीमध्ये महायुती सरकार किंवा महायुतीमध्ये असणारे जे पक्ष आहेत ते एकत्रित लढतील का वेगवेगळे लढतील हा येणारा काळच ठरवणार आहे. पण यामधून एक दाट शक्यता अशी वाटते की या निवडणुका म्हणजे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या महायुती स्वतंत्रपणे लढवेल असं एक म्हणजे शक्यता वाटते. कारण जागा वाटपाचा विचार जर केला तर या निवडणुकीमध्ये, या विधानसभा निवडणुकीमध्ये एकत्रित निवडणुका जर लढल्या तर या निवडणुका भाजपासाठी 150 ते 150 जागा मिळणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जी शिवसेना आहे, शिवसेना 100 जागेवर जागा मागण्याचा विचार करत आहे. तर त्याचबरोबर अजितदादा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा या जास्तीत जास्त जागा लढवण्यासाठी आग्रह करत आहे. त्याचबरोबर त्यांचे इतर जे पक्ष आहेत म्हणजे महायुतीमध्ये असणारे इतर छोटे छोटे पक्ष यांना पण जास्त प्रमाणात जागा हव्यात. त्यामुळं हे जागेचं गणित जर नाही जुळलं तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक पक्ष सेपरेटपणे निवडणूक लढण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं प्रत्येक पक्षानं आपापली तयारी चालू केलेली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीचा विचार जर केला तर महाविकास आघाडीमध्ये लोकसभेला ज्या प्रमाणात महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये जागा निवडून आल्या त्याचा विचार जर केला तर महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ म्हणून शिवसेनेला विचारात म्हणजे शिवसेना स्वतःला मोठा भाऊ समजायची, पण या निवडणुकीमध्ये शिवसेनेनं जास्त जागा लढून पण शिवसेनेला केवळ 8 जागेवर किंवा त्यांचा जो स्ट्राईक रेट आहे तो अत्यंत कमी आहे. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये काँग्रेस सगळ्यात जास्त जागा मिळवलेल्या आहेत. त्याचबरोबर यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचा जर स्ट्राईक रेट पण आपण पाहिला तर त्यांनी 10 जागा लढवल्या, 10 पैकी ते 8 जागेवर त्यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या ज्या या विधानसभेच्या निवडणुका आहेत, या विधानसभेच्या निवडणुका या स्वतंत्रपणे महायुती लढवण्याची जास्त शक्यता आहे. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी शिवसेना ज्याप्रमाणे मागणी करते की मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार ठरवा, पण या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे शिवसेनेला अजिबात म्हणजे महत्त्वाचं स्थान किंवा त्यांची जी मागणी आहे मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार ठरवण्याची, ती मागणी मान्य करताना दिसत नाहीत. त्यामुळं महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, यामध्ये कुठल्या ना कुठल्या कारणावरून कुरबुरी आहेत. पण शिवसेनेचा विचार जर केला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जर विचार केला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सध्या अत्यंत दुष्ट अशा चक्रव्यूहात सापडलेली आहे, कारण त्यांना महायुतीची दारं पूर्णपणे बंद झालेली आहेत. महाविकास आघाडीचे जे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे पक्ष आहेत, हे पक्ष शिवसेनेला लोकसभेचा स्ट्राईक रेट पाहून जास्त जागा देतील असं वाटत नाही. त्यामुळं येणारा काळच ठरवेल की यापुढे होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठलं सरकार येईल आणि कुठल्या पक्षाला किती जागा मिळतील. कारण प्रत्येक पक्षाला आपले मुद्दे मांडण्यासाठी आपल्या जे जाहीरनामा आहे किंवा वचननामा आहे त्या वचननाम्यावर विचार करण्यासाठी भरपूर वेळ मिळणार आहे. आणि याचा दोन्हीही सरकार म्हणजे दोन्ही बाजू सरकार आणि सरकार विरोधक हे आपापल्या पद्धतीनं फायदा घेण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमचं मत काय आहे, कमेंटमध्ये लिहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.